मी Active Education YouTube चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची महत्त्वाची बातमी आहे, आजची मोठी खुशखबर, पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, पेन्शन संदर्भात महत्त्वाचे निर्णय, तब्बल मिळणार तब्बल आठ लाभ, दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल मध्ये सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांसाठी महत्त्वाची बातमी, पेन्शन धारकांसाठी लागू केले नवीन मास्टर सर्क्युलर. या सर्क्युलर सर्क्युलर नुसार पेन्शनच्या संदर्भात महत्त्वाचे निर्णय हे लागू केले आहेत. आरबीआय ने म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने लागू केले आहे. काय आहे सर्क्युलर, चला तर जाणून घेऊया. मित्र मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा, कारण अत्यंत महत्त्वाचा आहे. चला तर करूया आजच्या महत्त्वपूर्ण खुशखबरयुक्त ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण. आरबीआय ने पेन्शनधारकांसाठी महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. आरबीआय ने पेन्शन संदर्भात जारी केले मास्टर सर्क्युलर, त्यानुसार तर चला पाहूया याबद्दल संबंधित माहिती. एक, आरबीआय चे मास्टर सर्क्युलर सर्क्युलर व मार्गदर्शक तत्वे आणि सूचना. आरबीआय ने म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने पेन्शन धारकांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. पेन्शन संदर्भात आरबीआय ने मार्गदर्शक तत्वामध्ये सुधारणा केली आहे, ज्यामध्ये पेन्शन धारकांसाठी काही महत्त्वाचे मुद्दे स्पष्ट केले आहेत. त्यापैकी काही महत्त्वाचे मुद्दे खालील प्रमाणे देण्यात आले आहेत. त्यातला दुसरा लाभ, पेन्शन नियमित अपडेट करणे. बँकेने बँकेने चुकून पेन्शन धारकांच्या खात्यात निर्धारित रकमेपेक्षा जास्त रक्कम जमा केली तर बँकेने जास्त रक्कम वसूल करण्यापूर्वी पेन्शन मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्याचा सल्ला घेणे आवश्यक असणार आहे. नंबर तीन, वेळेवर पेन्शन मिळणे. वेळेवर पेन्शन देणे ही संपूर्ण जबाबदारी बँकेची जबाबदारी आहे. या पेमेंटची प्रक्रिया अधिकृत बँकेद्वारे केली जाते आणि त्यामुळे ज्यांनी रिझर्व्ह बँक मास्टर सर्क्युलर सर्क्युलरनुसार बँकावरील सरकारी पेन्शनचे वितरण करण्याचे वेळ वेळेचे पालन करणे आवश्यक असणार आहे. त्यामुळे महागाई सवलत व डी आर ची अपडेट, जेव्हा जेव्हा सरकार महागाई सवलतीचे दर वाढवतो तेव्हा तेव्हा सरकार महागाई भत्तीचे दर वाढवतो तेव्हा बँकांनी पेन्शनची रक्कम अपडेट करावी आणि त्यानुसार सुधारित रक्कम पेन्शन धारकांना द्यावी लागेल. पाच, जीवन प्रमाणपत्र सादर करणे.
पेन्शन धारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी बँकेत जाण्याची आवश्यकता नाही. ते जीवन प्रमाणपत्र आता पोर्टल वरूनही डिजिटल पद्धतीने सादर करू शकतात. आणि ज्येष्ठ नागरिकांनी किंवा वैद्यकीय परिस्थितीत असलेल्या अतिरिक्त मदत देण्याचीही सुद्धा बँकेची जबाबदारी आहे. सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिक किंवा दृष्टीहीन आणि गंभीर आजार किंवा अपंगत्व असलेल्या च्या घरी जाऊन जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सुविधा चे निर्देश रिझर्व्ह बँकेने दिले आहेत. त्याचप्रमाणे सहावा लाभ, आजारी पेन्शन धारकांसाठी मदत. जर एखादा पेन्शनधारक अंथरुणाला खिळून पडला असेल किंवा फॉर्मवर सही करू शकत नसेल तर बँक त्याच्या घरी एक अधिकारी पाठवू शकतात आणि हा अधिकारी दोन साक्षीदाराच्या उपस्थितीत पैसे काढण्याची प्रक्रिया मदत करू शकतो. आणि त्यानंतर सातवा लाभ, जर एखाद्या पेन्शनधारकांचा मृत्यू झाला तर कुटुंब पेन्शन त्याच खात्यात जमा करण्यात येईल. जर जोडीदाराचे नाव पेन्शन पेमेंट ऑर्डरमध्ये सूचीबद्ध असेल किंवा हयात असलेल्या जोडीदाराला नवीन खाते उघडण्याची आवश्यकता राहणार नाही. त्यामुळे कागदपत्राची जास्त आवश्यकता राहणार नाही, कमी कागदपत्र लागेल. बँकांनी पावती स्लिप द्यावी लागेल. जेव्हा जीवन प्रमाणपत्र बँकेला स्वाक्षरीने पावती डिजिटल स्वरूपात जर दिली तर डिजिटल स्वरूपात तुम्हालाही सुद्धा पावती मिळणार आहे. तर त्यामुळे तुम्ही जर डिजिटल पद्धतीने सादर करत असाल तर ते डिजिटल पावती सुद्धा देखील मिळणार आहे. आठ, विलंबासाठी पैसे मिळणार. जर पेन्शन देयक पेन्शन किंवा पेन्शन देयक उशिरा भरली गेली तर बँकांना देय रकमेच्या वार्षिक आठ टक्के दराने व्याज द्यावे लागेल. करिता Active Education यूट्यूब चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे आणि पेन्शन धारकांच्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.